नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना कामगार बांधकाम कामगार महत्त्वाची योजना ही तर माहीतच असेल. आता मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेअंतर्गत जे काही ॲप्लिकेशन फॉर्म होते ते सुरुवातीला नंतरच्या काळामध्ये ऑफलाईन पद्धतीने करण्यात आले होते. म्हणजे जिल्हा कार्यालयामध्ये जाऊन तुम्हाला या योजनेअंतर्गत जिल्हा तालुक्यात जाऊन तुम्हाला या योजनेअंतर्गत ऑफलाईन पद्धतीने अर्ज येथे करावा लागत होता. परंतु आता यामध्ये मोठा बदल करून आणण्यात आलेला आहे, ज्या अंतर्गत आता तुम्ही अगदी घरी बसून तुमच्या सोयीनुसार ऑनलाईन पद्धतीने अर्ज, नवीन नोंदणी, नूतनीकरण, रिन्यू अशा प्रकारच्या संपूर्ण गोष्टी अगदी तुम्ही तुमच्या मोबाईलवर, लॅपटॉपवर किंवा तुमच्या जवळच्या महाई सेवा केंद्रावर करू शकतात. तर तेच महत्त्वाचं अपडेट काय आलेलं आहे त्याचं संपूर्ण अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या बांधकाम कामगारांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर महत्त्वाचं अपडेट काय आहे ते जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्याअगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच माहितीसाठी अपडेटसाठी आपलं WhatsApp channel, Telegram channel join करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ आता महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगाराची ऑफिशियल वेबसाईट मी इथे ओपन केलेली आहे.
इथे तुम्ही पाहू शकता.
तर इथे आल्यानंतर एक नंबरलाच तुम्हाला डॅशबोर्डला दिसून जाईल हे महत्त्वाचं अपडेट काय. मंडळाच्या आदेशानुसार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून तालुका सुविधा केंद्राचा डेटा एंट्रीचे काम इथे बंद करण्यात येत आहे. म्हणजेच आता पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून तालुका सुविधा जे काही केंद्र होते त्या केंद्रांतर्गत डेटा एंट्रीचे संपूर्ण काम इथे बंद करण्यात आलेले आहे. ऑफलाईन पद्धतीने संपूर्ण बा काम इथे बंद करण्यात आलेलं आहे. बांधकाम कामगार आपले नोंदणी, नूतनीकरण व लाभाचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने आपल्या सोयीच्या जागेवरून भरू शकतील. म्हणजे जे काय बांधकाम कामगार असतील ते आता अगदी सोयीस्कर ऑनलाईन पद्धतीने त्यांच्या जागेवरून किंवा तेव्हा त्यांच्या मोबाईलवरून, लॅपटॉपवरून किंवा जे काय आपले म जवळचे माही सेवा केंद्र असतील, ऑनलाईन सेवा केंद्र असतील तिथे जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज इथे करू शकतात. यामध्ये ते ऑनलाईन नोंदणी करू शकतात, नूतनीकरण म्हणजेच रिन्यू करू शकतात आणि कोणत्याही योजनेसाठी बांधकाम कामगारांतर्गत ज्या काही योजना असतील त्या योजनांसाठी ऑनलाईन अर्जसुद्धा इथे भरू शकतील. अर्ज भरल्यानंतर कागदपत्रांच्या पडताळणीसाठी कामगारांना आपल्या सोयीची तारीख निवडावी लागेल आणि सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून या तारखा निवडण्याची सुविधा इथे दिलेली आहे. म्हणजेच आता यामध्ये प्र तुम्हाला दुसरा एक महत्त्वाचा अपडेट म्हणजे काय, यामध्ये फक्त तुम्हाला ऑनलाईन अर्ज तर करायचा आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची मुभा इथे तुम्हाला दिलेली आहे. सोयीस्कर जागेनुसार तुम्ही ते अर्ज करू शकता. परंतु जे काही डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड केलेले आहेत ते डॉक्युमेंट व्हेरीफाय करण्यासाठी तुम्हाला तुमच्या सोयीस्कर दिलेल्या तारखेला जाऊन ऑफलाईन पद्धतीने तालुका सुविधा केंद्रात जाऊन ते डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करायचे आहे. म्हणजे थोडक्यात पाहायला गेलं तर तुमचे डॉक्युमेंट व्हेरीफाय करण्यासाठी तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने दिलेल्या सुविधा केंद्रामध्ये जायचंच आहे.
तर ही जी काय संपूर्ण प्रोसेस आहे ऑफलाईन पद्धतीने अर्ज व्हेरीफाय करण्यासाठी, ऑफलाईन पद्धतीने डॉक्युमेंट व्हेरीफाय करण्यासाठी हे सहा फेब्रुवारी म्हणजेच उद्यापासून दोन हजार सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून या तारखा निवडण्याची सुविधा इथे दिली जाणार आहे. म्हणजेच ठराविक तारीख तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. म्हणजे आज तुम्ही अर्ज केला तर तुमचा तुम्हाला ठराविक पुढची तारीख सिलेक्ट करायची, ज्या तारखेला तुम्ही निवांत असाल आणि दिलेले जे काही सुविधा केंद्र असेल त्या तालुका सुविधा केंद्रामध्ये जाऊन तुम्ही तुमचे डॉक्युमेंट व्हेरीफाय करू शकता. तर अशा प्रकारे ही प्रोसेस इथे असणार आहे. सुरुवातीला ऑनलाईन अर्ज करायचा आहे, तुमच्या सोयीनुसार तुम्ही तुमच्या स्वतः करू शकता किंवा जवळच्या माहिती सेवा केंद्रात करू शकता. आणि डॉक्युमेंट व्हेरीफाय करण्यासाठी तुम्हाला जी पुढची तारीख सिलेक्ट करायची आणि त्या तारखेला जाऊन तुमचे डॉक्युमेंट तिथे व्हेरीफाय करायचे आहेत. ठरलेल्या तारखेस व ठिकाणी हजर न राहिल्यास तुमचा अर्ज इथे नामंजूर करण्यात येईल, ही पण बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. त्यासाठी दिलेल्या तारखेलाच तुम्हाला तिथे जाऊन डॉक्युमेंट व्हेरीफाय करायचे आहेत. लाभाच्या कागदपत्रांच्या पडताळणीसाठी जागा व तारीख निवडण्याबाबतचा अपडेट आहे, ज्यामध्ये लोकांनी I W B M S <clears throat> म्हणजेच या प्रणालीमध्ये कागदपत्रांच्या पडताळणीसाठी अगोदरच तारीख घेतलेली आहे, त्यांची ती तारीख रद्द झाल्या करण्यात आलेली आहे. आता ज्यांनी सुरुवातीला या योजनेअंतर्गत तारीख घेतली होती त्यांच्या तारखा इथे रद्द करण्यात आलेल्या आहेत. आता ते कामगार भरलेला लाभांच्या अर्जाच्या कागदपत्रांच्या पडताळणीसाठी दिलेल्या लिंकवरून नवीन तारीख इथे निवडू शकतात. म्हणजे आता त्यांना इथे परत एकदा त्यांची एक तारीख सिलेक्ट करायची आणि त्या दिलेल्या तारखेवर त्यांचे डॉक्युमेंट इथे त्यांना व्हेरीफाय करायचे आहेत. अर्जाच्या कागदपत्रांच्या पडताळणीसाठी दिलेल्या लिंकवरून नवीन तारीख निवड करू शकतात. रद्द झालेल्या तारखेऐवजी नवीन तारीख निवडण्यासाठी चेंज क्लेम अपॉइंटमेंट डेट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि सिस्टम तुम्हाला तुमच्या नोंदणी क्रमांक विचारेल. नोंदणी क्रमांक भरल्यानंतर तुमचा रजिस्टर केलेल्या मोबाईल नंबरवर ओ टी पी जाईल, तो ओ टी पी व्हेरीफाय करून तुम्हाला ज्या लाभार्थ्याच्या तारीख बदलायची आहे त्याच्या पोचपावतीचा क्रमांक भरावायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही कागदपत्रांच्या पडताळणीसाठी जागा व दिनांक जी निवडशाल ती ती तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. अर्ज प्रणालीमध्ये ही संपूर्ण माहिती सिलेक्ट केल्यानंतर सबमिट करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही चेंज क्लेम अपॉइंटमेंट डेटनुसार तुमची डेट इथे चेंज करू शकता. तर हेच महत्त्वाचं अपडेट होते जे की आपल्या कामगार महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांना महत्त्वपूर्ण माहिती इथे माहीत असणे आवश्यक आहे. तर आता अगदी ऑनलाईन पद्धतीने घरी बसून पण आता तुम्ही नवीन नोंदणी करू शकता, फॉर्म रिन्यू करू शकता, नवीन योजनांसाठी अर्ज पण इथे करू शकता. ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा, नोंदणी कशा प्रकारे करायचं, रिन्यू कशा प्रकारे करायचं त्याचा तर संपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे. नक्की तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन ते चेकआउट करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे अपडेट होतं जे की तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. तुम्हाला जर यामध्ये कुठेही काय अडचण येत असेल नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.